नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण एक काल व्हिडिओ टाकला होता की आपण रावेत पुनावळेला आपलं इलेक्ट्रिकल काम चालू आहे. तर आज पण त्या साईटवर आलोत मी. काल armoured cable installation, busbar main switch आणि अर्थिंग केबल इन्स्टॉलेशनचं काम केलं आहे. पण आपल्याला आजचं काम होतं अर्थिंग प्लेट इन्स्टॉलेशन. तर अर्थिंग प्लेटची फिटिंग कशी करायची आणि त्याचा फायदा काय आणि जेवढं मला नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आपण आज ह्या साईटवरती, रावेत पुनावळा ह्या साईटवरती आपण आज 2 बाय 2ची GIची अर्थिंग प्लेट इन्स्टॉलेशन करणार आहेत. तर आपण ती अर्थिंग प्लेट कशी इन्स्टॉलेशन करणार आहोत आणि त्याची फिटिंग कशी करतात आणि त्याचं थोडं बेसिक मला जेवढं माहिती आहे तेवढं इलेक्ट्रिकल नॉलेज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. एक मिनटा, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत, थोडा तुमच्या फायद्याचा पण होईल. मित्रांनो, तर ही अर्थिंग प्लेट आहे, ही ही अर्थिंग प्लेट आहे. तर ही 2 बाय 2ची अर्थिंग प्लेट आहे, म्हणजे हे 2 फूट आणि असं 2 फूट. आणि ह्याला आपण खड्डा खांदून त्या खड्ड्यामध्ये अशी उभीच ही जशी आहे तुम्हाला दिसती, ही आपण अशी इन्स्टॉलेशन करतो. तर हा जो आहे तो वॉटर फिलअप पाईप आहे, म्हणजे ह्याच्यातून आपण पाणी सोडतो खाली अर्थिंगला. आणि कॉपरची पट्टी आहे ती ह्या प्लेटला आपण कनेक्ट केली. तर त्यासाठी आपण कनेक्ट करण्यासाठी काय केले, हे 8 mmचे SSमध्ये नटबोल्ट वापरलेत. तर SSमध्ये नटबोल्ट वापरण्याचा फायदा काय की ज्यावेळेस तुम्ही ही अर्थिंग खाली जमिनीमध्ये गाडता आणि ज्यावेळेस माती वगैरे टाकता, मग पाणी पडतं, तर ते काय होतं, जर GI किंवा मेटलचे नटबोल्ट जर टाकले तर ते कालांतराने एक वर्ष आतमध्ये ते गंज पकडून ते कट कट होतात बोल्ट, आणि ते कट झाले की अर्थिंग लूज पडते. लूज पडते की तुम्हाला अर्थिंग ती प्रॉपर मिळत नाही, मग तुम्ही एवढा खर्च करून तुमचा वाया जातो. त्यासाठी मित्रांनो एक लक्षात ठेवा तुम्ही की अर्थिंग तुम्ही करत असताना कधी पण अर्थिंगला SSचे नटबोल्ट लावायचे, की SS हे पाण्यामध्ये खड्ड्यामध्ये कधीच गंज पकडत नाही आणि त्याची अर्थिंग कनेक्टिव्हिटी एकदम प्रॉपर येते. थोडे महाग आहेत पण ते उपयोग करायचा. जास्त एवढा डिफरन्स नाही की 20-25% फरक पडत असेल रेटमध्ये, पण शक्यतो हेच यूज करायचे. तर ही आपली कॉपर प्लेट ह्यासोबत कनेक्ट केली आणि शक्यतो तुम्ही कॉपरच्या प्लेटमध्येच अर्थिंग करा. ही जी आयची प्लेट आहे त्या कस्टमरने थोडं कॉस्ट सेविंग केलं आहे, पण तुम्ही शक्यतो एक बाय तुमच्या घरगुती अर्थिंग जर तुम्ही करत असाल तर 1 बाय 1 यूज करा 3 mm थिकनेसमध्ये. आणि तुम्ही इंडस्ट्रीमध्ये जर करत असाल तर 2 बाय 2 कॉपरची 3 ते 3.5 4 mm थिकनेसमध्ये करायची, म्हणजे तुमच्या मशीनचं अर्थिंग प्रॉपर मिळून जाते.
किंवा आता बोरवेल अर्थिंग आल्यात, पॉवर अर्थिंग आल्यात, तुम्ही सबस्टेशनसाठी किंवा मोठ्या मशीनसाठी इन्स्टॉलेशन करतात. आणि हे समजा हे लवकर होणारं अर्थिंग म्हणजे लवकर फास्ट कमी ह्याच्यामध्ये, तर मग ही खड्डा खांदून करायची एक जुनी पद्धत अर्थिंगची, हे पण करतात. पण जे हे जी कॉपरची टाकली आपण कॉपर, हा कॉपर म्हणजे कसा आहे तुमचा गुड कंडक्टर आहे. आणि ज्यावेळेस तुमचा लिकेज करंट असतो मशीनमधला किंवा तुमच्या मशीनच्या बॉडीमधला, तर तो करंट एकदम फास्टमध्ये ग्राउंड झाला पाहिजे. त्यासाठी आपण त्याला कॉपर यूज करतो. तर कॉपर हा विजेचा गुड कंडक्टर आहे, त्याच्यातून एकदम वीज फास्ट खाली ग्राउंड होती. हे जी आयमध्ये मेटलमध्ये त्याला विरोध करते वीज होण्यासाठी. पण हे थोडं कॉस्टली जातं कॉपर, त्यामुळे कोण शक्यतो वापरत नाही. पण कॉपरचं वापरा, दोन पैसे जास्त जातील, पण तुमची सेफ्टी खूप पहिली महत्त्वाची आहे. तर आपण हे ते कस्टमरने सांगितलं होतं, पण त्यांनी थोडं कॉस्ट सेविंगसाठी हे वापरलं नाही. तरी पण मी त्यांना एक स्ट्रीप सांगितली पट्टी टाकायची सोबत. ही पट्टी दिसती, ही पट्टी त्यासोबत टाकलेली. आणि ज्यावेळेस आपण अर्थिंग करतो तर ह्या साईडला आपण काय केलं माहिती आहे का, अर्थिंग खड्डा खणून केल्याच्या नंतर गावाला आपण माती किंवा मीठ किंवा कोळसा टाकतो. कारण की हे टाकण्याचा उद्देश काय असतो की त्या ठिकाणी अर्थिंगच्या ठिकाणी ओलावा निर्माण राहण्यासाठी आपण टाकतो माती, मीठ, कोळसा. पण आता कसं शहरात जे शहरामध्ये तुम्हाला काळी माती कुठं उपलब्ध होणार आहे, त्यासाठी आता काही कंपन्या काय करतात, अर्थिंग कंपाऊंड केमिकल बॅग मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हो का, हे आहे ना, हे अर्थिंग कंपाऊंड आहे. ह्याच्यात अर्थिंग केमिकल म्हणतात. हे पण काय करतं तुम्हाला, <clears throat> ज्यावेळेस अर्थिंग करतो आपण त्यावेळेस ते मिक्सी खाली टाकतो ह्या प्लेटसोबत, त्यावेळेस तिथं एकदम सिमेंटसारखं एकदम पॅक बसतं आणि सारखं त्याच्यामध्ये ओलावा निर्माण होतो. त्यासाठी आता आपण शहरामध्ये तुम्हाला हे उपलब्ध होईल. आणि गावाला करणार असेल तर मीठ कोळसा टाकला तरी ओकेच आहे. तर आपण हे जे शोरूम आहे हे रिक्षाचं शोरूम आहे, तुम्हाला दाखवतो. हे अजून ओपनिंग झाली नाही, आता ह्याची इथं ओपनिंग होणार आहे. ही चार्जिंगवरला रिक्षा आहे आणि इथं बाहेर आपण ह्याचं एक चार्जर पण इन्स्टॉलेशन करून देणार आहे हे रिक्षा चार्जिंग करण्यासाठी. तर आपण छोटे मोठे सर्व कामं करत असतो. तर चला मला आपल्या फेसबुक फॅमिलीला किंवा यूट्यूब फॅमिलीला <coughs> आज आपण थोडं आपल्याला जी माहिती थोडीफार इलेक्ट्रिकल क्षेत्रामधली ती थोडी आपण शेअर करूया. त्यासाठी हा मी खास व्हिडिओ बनवला मित्रांनो. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमची फेसबुक प्रोफाईल आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
तर मी माझं असंच कामाचे व्हिडिओ थोडेफार टाकत असतो, थोडे ब्लॉगिंग करत असतो. तर माझं फेसबुक प्रोफाईल पण तुम्ही फॉलो करा. आणि माझं Ashok vlogs वीज मित्र एक फेसबुक पेज आहे, त्याच्यावर फक्त इलेक्ट्रिकलचेच व्हिडिओ असतात. आणि माझे फेसबुक प्रोफाईलवरती माझं <coughs> थोडं मी मिक्स मिक्स केलेलं त्यामध्ये, म्हणजे कामाचे कधी रील्स, कधी गावाला गेले गावाकडच्या रील्स, कधी फॅमिलीसोबतच्या रील्स ब्लॉगिंग करतो. तर आपलं Ashok vlogs वीज मित्र हे फक्त इलेक्ट्रिकल कामासाठी आपण ब्लॉगिंग आणि इलेक्ट्रिकल व्हिडिओ टाकतो. तर आपल्याला ह्या दोन प्लेट आज इथे इन्स्टॉलेशन करायच्यात, त्याच्याविषयी मी तुम्हाला जर माहिती सांगितली तर तुम्ही कमेंट करून सांगा <coughs> तुम्हाला ही माहिती कशी वाटली. आणि पुणे पिंपरी चिंचवडमध्ये जर तुमचं काम करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी नक्कीच संपर्क करा मित्रांनो आणि कॉन्टॅक्ट करा. माझ्या बायोमध्ये नंबर आहे माझा. आणि चल मित्रांनो, आता आपण काय करूया, आता थोडं पुढच्या ह्याला आपण ह्याला थोडं हे करूया. काम माझं राहिलं, थोडं काम करतो आणि पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. <coughs> चला, thank you, bye. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन ब्लॉगसाठी मी तुम्हाला अजून माझे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करतो. आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि पेज लाईक आणि शेअर करा. Thank you.